नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा हवामान अंदाज 8 जून 2024 या तारखेचा दुपारपासून ते मध्यरात्रीपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर ह्या वेळेला वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार अतिवृष्टी तर काही भागामध्ये ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज असून काही भागात पावसाचा जोर कमी बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे.
तर वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात आज दुपारनंतर रात्री पावसाची शक्यता आहे. काही भागामध्ये अतिवृष्टी राहील, काही भागामध्ये ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज असून काही भागात वादळी वाऱ्यासह हलका मध्यम तर काही भागात मुसळधार पावसाचा अंदाज 8 जून 2024 या तारखेला कोणत्या वेळेला कोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे अरबी समुद्र ते बंगालचा उपसागर या दोन्ही समुद्रामध्ये मान्सून पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय झाले आहे. त्यामुळे मान्सून आता लवकरच महाराष्ट्रात देखील दाखल होऊन संपूर्ण महाराष्ट्र व्यापणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. 8 जून 2024 दुपारनंतर रात्री, सायंकाळ आणि मध्यरात्रीपर्यंतचा हवामान अंदाज जाणून घेऊया सविस्तरपणे. तर सर्वसाधारण 8 जूनला दुपारनंतर पावसाची शक्यता आहे. दक्षिण भारताकडे केरळच्या बहुतांश भागामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज किनारपट्टीच्या भागात राहील आणि तमिळनाडू, तेलंगणा आणि आसपासचा परिसर मध्यम हलका पाऊस दुपारनंतर बघायला मिळणार आहे. तसे गोवा राज्यात भागामध्ये किनारपट्टीच्या भागात अतिवृष्टीचा जोर राहील आणि कर्नाटक, आंध्र प्रदेशात बऱ्याच ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज हा दुपारनंतर राहील. आणि भारताच्या पूर्व भागाकडे विजयवाडा, विशाखापट्टणम, हैदराबाद इथे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज असून तसे बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती बघायला मिळणार आहे. मात्र महाराष्ट्रात दुपारनंतर काही जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी आणि ढगफुटी सदृश पावसाचा जोर असणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टी तर काही भागात ढगफुटी सदृश पावसाचा जोर देखील बघायला मिळणार आहे. जसे मापासा, पारसेम, अल्रोणा, बंडा, सावंतवाडी, वेंगुर्ला, ओरस या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बेडशी, कानकुंबी आणि कर्नाटक राज्याचा परिसर, बेळगाव, बाची इकडे मुसळधार पावसाची शक्यता आहे.
जबरदस्त राहील. आंबोली चांदगडलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे किनारपट्टीकडे कुडल, महापन, वायगणी, पोईप, कासल, कणकवली, कुणकेश्वरलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. कडेगाव, पटेगाव, गारगोटी, कापसी, कोल्हापूर जिल्ह्याचा परिसर या भागात अतिवृष्टीसारखा पाऊस राहील आणि दक्षिण भागामध्ये आजरा, नेसरी, आटदाळा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कुरणवाडी, सांकेश्वरा, मालजाटी, चिकोडी येथे मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज असून गारगोटी, कापसी, निपाणी, जैनवाडी, कागल, इस्पुर्लीलाही बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टीसारखा राहील आणि ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज कोल्हापूर, चितवेल, किनी, कोडाली तसंच खारेपाटण, गगनबावडा, रायपाटण, राजापूर, रत्नागिरी जिल्ह्याचा पश्चिमी परिसर या भागात ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज सर्वसाधारण दुपारनंतर राहील. आष्टा, किनी, कोडाली, ज्योतिबील इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मलकापूर, कुकडूर, बेलकर, साक्रपा, संगमेश्वर, मेढा, उडाले, सातारा जिल्ह्याचा परिसर जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागात बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता रामपूर, पलूस, सातारा जिल्ह्याचा काही परिसर, आष्टा, तासगाव, सांगली, किनी, कोडाली या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. देसिंग, कोची, नागरलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. जळकाटी, किरंगी, आडाली, तेलसंग या भागात अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. रायबाग, इडकल, देवणघाटी आणि गोकाक, अलकंगीला मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच सल्लगा, चिकोडी आणि निपाणी, चिकोडी आणि लगेच त्याचा सांकेश्वरा, गारगोटी इकडे मुसळधार पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. आणि सातारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता सातारा जिल्ह्याकडे पुसवली, औंध, मायणी, विटा या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोयना, पटण, आरळ, आरवाडे, उसटपोट, सागदेव या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच सातारा जिल्ह्याच्या बहुतांश भागामध्ये मध्यम हलका पाऊस सर्वसाधारण दुपारनंतर बघायला मिळणार आहे. सोलापूर जिल्ह्यात पावसाचा अंदाज पश्चिम भागात मध्यम हलका पाऊस पंढरपूर, घेडी, चिनके, सांगोळे, इचलगाव या भागात मध्यम हलका राहील. सोलापूर जिल्ह्यात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज सोलापूर, मुष्टी, वलसंग, अक्कलकोट, आळंदा, होंडाला, कलबुर्गी, दुधनी या भागामध्ये असून सोलापूर जिल्ह्याच्या इतर भागामध्ये मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. आणि कोकण विभागात पावसाचा अंदाज रायगड, मुंबई, ठाणे, कल्याण, पालघर या भागात मध्यम हलका पाऊस राहील दुपारनंतर. तसेच उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिकचा बहुतांश परिसर ढगाळ स्थित राहील आणि श्री छत्रपती संभाजीनगर, जालना आणि मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरचा बहुतांश परिसर, पुणे जिल्ह्याकडे मध्यम हलका पाऊस पाहायला मिळणार आहे. तसे इतर जिल्ह्यामध्ये ढगाळ स्थिती राहील, पावसाची शक्यता फारशी नाही. तसेच लातूर, नांदेड भागाला हिंगोली, परभणी, वाशिम, विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ या जिल्ह्यातही दुपारपर्यंत बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. तर दुपारनंतर काही जिल्ह्यामध्ये आणखीन पावसाचा जोर वाढणार आहे. तर सर्वसाधारण सायंकाळनंतर या पावसाचा अंदाज असणार आहे. तर जबरदस्त पावसाची शक्यताही सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सांगली, कोल्हापूर, सातारा, सोलापूर या जिल्ह्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज असून सोलापूर जिल्ह्याच्या काही भागामध्ये ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज सोलापूर, कुरुळ, बिलाटी, मंगळवेढा, पंढरपूर, मोल, अंगार, शेतपल, करकंब या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तसे आसपासच्या भागामध्ये मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. लाटे, पलटण, बारामती, लुसुंबे इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज सर्वसाधारण सायंकाळ आणि रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये लवासा, जिटे आणि रायगड जिल्ह्याचा परिसर, खोपोली, कसमत या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मुंबई, कल्याण, डोंबिवली, इगतपुरी इकडे मध्यम स्वरूपात राहील. नाशिक जिल्ह्यामध्ये सायंकाळनंतर जबरदस्त पावसाचा अंदाज जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, नाशिक, देवळी या भागात बघायला मिळणार आहे. ओझर, निफाड, लासलगाव, पाटोदा, मणी, डोडांबे, चांदवड या भागात जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून कळवण, ओझरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसे नाशिक जिल्ह्याच्या इतर भागामध्ये मध्यम हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. जळगाव, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यातही बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस वादळी वाऱ्यासह राहील. आणि मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगर, पुणे जिल्ह्यातही बऱ्याच ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना इकडे हलक्या मध्यम सऱ्यांचा अंदाज तुरळक ठिकाणी राहील. बीड, लातूर, धाराशिव आणि नांदेड वगैरे इकडे मध्यम स्वरूपात राहील. लातूर जिल्ह्यात जबरदस्त पावसाचा अंदाज दक्षिण भागात राहील. जसे लातूर, घाटेगाव, बोकडा, रेणापूर, श्रीअनंतपाल आणि खिंतोट, औसा, भाडा, भाटण, चिखलानी या भागात जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज आहे. नांदेड भागाला, हिंगोली, वाशिमलाही मध्यम हलका पाऊस राहील. आणि विदर्भात पावसाचा अंदाज बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा या भागामध्ये सर्वसाधारण सायंकाळनंतर बघायला मिळणार आहे. तर रात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाजा कोणकोणत्या भागामध्ये जास्त बघायला मिळणार आहे? तर जास्त पावसाची शक्यता ही कोकण किनारपट्टीतील सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि सांगली, सोलापूर, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसे सोलापूर जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या बहुतांश भागामध्ये अतिजोरदार पावसाचा अंदाज असून उत्तरेकडे जोर कमी राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालनाचा दक्षिणी परिसर, बीड, लातूर आणि हिंगोली, परभणी, वाशिम, नांदेड भागाला या भागात बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर मुसळधार पावसाची शक्यताही परभणी जिल्ह्याकडे परभणी, पूर्णा, लगतचा परिसर, नांदेड भागाला आणि पाथरी, सेलू, आष्टी या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बीड जिल्ह्याकडे मुसळधार पावसाचा अंदाज माजलगाव तसेच मंगळूर, रामशेगाव, छोटा, जालना जिल्ह्याचा परिसर, गेवराई, उमापूर या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच श्री छत्रपती संभाजीनगरच्या बहुतांश भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. आणि रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाजा कोणकोणत्या भागात जबरदस्त बघायला मिळणार आहे?
तर रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज हा पुणे, अहिल्यानगर, बीड आणि श्री छत्रपती संभाजीनगर, नाशिकचा उत्तर परिसर, जळगाव, धुळे या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. तसे महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये मध्यम हलका पाऊस विजांच्या कडकडाटासह राहील. नांदेड भागाला हिंगोली, अकोला, बुलढाणा इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर पहाटेच्या दरम्यान पावसाचा अंदाज नाशिकचा उत्तर परिसर, जळगाव, धुळे, नंदुरबार, जळगाव जिल्ह्याकडे जोर कमी राहील. तसे बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. नंदुरबार, धुळे या जिल्ह्यात मात्र मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज पहाटेच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसे अकोला, अमरावती, बीड, धाराशिवचा परिसर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या जिल्ह्यातही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज तसा बघायला मिळणार आहे. तसे जळगाव, धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्याकडे मात्र जबरदस्त पावसाचा अंदाज रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. आणि तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा.